शेतकऱ्याचा सोयाबीन घ्यायचाच नाही आणि मग कारण काय द्यायचं तर बारदाना नाही. मी खरं तर मंत्री महोदयांना विनंती करतो, सगळ्याच मंत्र्यांना विनंती करतो की आता आपल्याला पदं मिळालेली आहेत, पदाचा योग्य वापर करावा आणि तिथं जे काही तुमचे विभाग असतील त्या विभागामध्ये ज्या ज्या लोकांना त्या विभागाचा फायदा होत असतो तिथं तुम्हाला काय काम करणं फार महत्त्वाचं आहे. आता इथे बारदाना नाही, तुम्ही सोयाबीन घेत नाही, सोयाबीनला हमीभाव देता असं सांगता, सोयाबीनला हमीभाव तिथं देत नाही आणि सोयाबीन आज बारदाना नसल्यामुळे शेतकऱ्याला कुठं विकावं लागतं ते व्यापाऱ्याला स्वस्तात विकावं लागते. त्यामुळे हा फक्त जामखेडचा विषय नसून हा अख्ख्या महाराष्ट्राचा विषय, सरकारने या बाबतीत लक्ष घालावं. आमचं एवढंच मत आहे की सरकार स्थापन झालेलं आहे, 3 एक महिने त्यांना द्यावेत, पण त्या 3 महिन्यामध्ये लोकांच्या हिताचे निर्णय त्या ठिकाणी घेण्याची जरूरत आहे. शेतकऱ्यांचा सोयाबीनचा प्रश्न अजून मार्गी लागलेला नाही, त्याच्याच बरोबर इथंही काही स्कॉलरशिपचे मुद्दे आहेत, शिक्षणाचे मुद्दे आहेत, बरेच काही काय काही तर मंत्र्यांनी पदभार सुद्धा स्वीकारलेला नाही. अशात मग सरकार आहे का नाही हे सुद्धा आता लोकांना तिथं कळत नाही आणि प्रश्न तिथं लोकांना पडले.